रामकृष्ण हरी भाग बेचाळीसवा. ऋषीमुनी श्रीकृष्ण भगवान परमात्म्याच्या सोळा हजार एकशे आठ बायका झाल्या. ही बातमी नारद मुनीला कळली आणि नारद मुनी श्रीकृष्ण भगवान परमात्म्याकडे आले आणि विचारलं, भगवंता तुम्हाला किती बायका आहेत? त्यांनी काय भानगड, पण किती आहेत? त्यांना सांगितलं श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने सोळा हजार एकशे आठ आहेत. एक बोलू का म्हणले? बोल ना. त्याच्यातली जर एक बायको जर मला दिली तर चांगलं होईल. श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने सांगितलं, ज्या ठिकाणी मी नाही त्या ठिकाणची बायको तुला घेऊन जा. रामकृष्ण हरी.